नमस्कार, Arpita's Kitchen या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Christmas special plum cake बनवतोय. अर्ध्या किलोचा plum cake कसा बनवायचा आणि त्यासाठी कोणकोणतं साहित्य लागतं, ते किती प्रमाणात घेतलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी मी ह्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे तुम्हाला जर ओरिजिनल plum cake बनवायचा असेल तर त्यासाठी महत्त्वाची असते ती वाईन, रेड वाईन किंवा रम म्हणजेच अल्कोहोल. पण आपल्या सर्वसामान्य लोकांमध्ये अल्कोहोलचं सेवन जास्त कोणी करत नाही, त्यासाठी आपण इथे घेणार आहोत ऑरेंज ज्यूस. हा मी ताज्या संत्र्यांचा ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे. जर तुम्हाला पॅकेटमधला वापरायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर बघा आता मी या ठिकाणी काय काय घेतलेलं आहे. सगळ्यात आधी काले मनुके हे मी तीन टेबलस्पून घेतलेले आहे. पिवळे मनुके ते सुद्धा मी तीन टेबलस्पून घेतलेले आहे आणि टुटी फ्रुटी ते दोन टेबलस्पून घेतलेले आहे. तर मंडळी, ऑरेंज ज्यूसमध्ये आपण प्लम किंवा बेरीज या प्रकारचीच फळे सोक करायला ठेवतो आणि काजू बदाम आपण नंतर बॅटरमध्ये वापरणार आहोत. तर हे सगळं मी दोन दिवस तरी भिजत ठेवलं होतं. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही तीन तास तरी भिजत ठेवले पाहिजे, तरच हा ऑरेंज ज्यूसचा फ्लेवर या सगळ्यामध्ये उतरतो. आणि यासाठी आपण ऑरेंज ज्यूसच का वापरायचं हे मी तुम्हाला सांगते, कारण वाईन बनवण्यासाठी जनरली ऑरेंज ज्यूसचा वापर केला जातो, त्यामुळेच ऑरेंज ज्यूस आपल्याला इथे वापरायचा असतो. तर मी अशा पद्धतीने हे झाकून ठेवणार आहे. तर तब्बल दोन दिवसांनी हा सीन तुम्हाला मी दाखवते. बऱ्यापैकी ऑरेंज ज्यूस सोक करून घेतलेला आहे, पण थोडासा ज्यूस अजून शिल्लक आहे, तो आपण केकमध्ये वापरणार आहोत. पण जर तुम्ही हे दोन तीन तासच भिजत ठेवणार असाल तर काय काळजी घ्यायची हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर आता आपण केकची तयारी करणार आहोत. आता एका जाडसर कढईमध्ये आपल्याला पाव कप साखर घ्यायची आहे आणि ती सर्व पॅनमध्ये अशी स्प्रेड करायची आहे. आणि आपल्याला गॅस चालू करायचा आहे कमीत कमी फ्लेमवर, म्हणजेच लो फ्लेमवर, आणि लो फ्लेमवरच आपल्याला ही साखर मेल्ट करून घ्यायची आहे. त्याचबरोबर या साखरेचा कलरसुद्धा ब्राउनिश झाला पाहिजे, कारण आपण इथे बनवतोय कॅरेमल सिरप. तर बघू शकता साखर मेल्ट व्हायला लागली असं आपल्याला वाटलं की लगेचच हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत ही साखर पूर्णपणे मेल्ट होत नाही किंवा याचा कलर ब्राऊन होत नाही तेव्हापर्यंत हे आपल्याला असंच मिक्स करत राहायचं आहे. आणि लक्षात ठेवा, गॅस आपला कमीत कमी फ्लेमवरच आहे. तर साधारणपणे चार ते पाच मिनिटांमध्ये साखर मेल्ट व्हायला सुरुवात होते आणि त्यानंतर तीन ते चार मिनिट लागतात हे कॅरेमल तयार होण्यासाठी. तर बघू शकता ही साखर पूर्णपणे मेल्ट झालेली आहे आणि याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे, म्हणजेच हे आपलं कॅरेमल तयार आहे.
आता यामध्ये जेवढी आपण साखर घेतलेली होती म्हणजेच पाव कप, तेवढंच आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. म्हणजेच पाव कप गरम पाणी यात आपल्याला ओतायचं आहे आणि लगेचच अगदी फास्ट पद्धतीने हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही पाणी ओतल्यानंतर अगदी दोन तीन सेकंद जरी थांबलात तरी याच्या गाठी होतात आणि कॅरेमल सिरप तयार होत नाही. त्यामुळे पाणी ओतल्यानंतर लगेचच आपल्याला मिक्स करायचं आहे आणि सगळी साखर या पाण्यामध्ये मेल्ट होते. आणि हे सिरप तयार होत असताना जर तुम्हाला वाटलं पाण्याला उकळी येत आहे तर लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण गॅस जर चालू राहिला तर याचं पाक तयार होऊ शकतं आणि आपल्याला पाक तयार करायचा नाही तर ह्याचं एकदम लिक्विडी असं सिरप तयार करून घ्यायचं आहे. तर या केकमध्ये आपल्याला अजून पाव कप साखर लागणार आहे. तर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप साखर घेतलेली आहे. त्यामध्येच काही विंटर स्पायसेस जातील म्हणजे खडे मसाले. तर प्लम केकमध्ये हा सुद्धा एक महत्त्वाचा पार्ट असतो. जर याला तुम्ही स्किप केलं तर तुम्हाला ओरिजिनल प्लम केकची चव नाही मिळणार. त्यामुळे इथे मी घेतली आहे एक लवंग, अगदी छोटासा दालचिनीचा तुकडा आणि एकदम छोटासा आल्याचा तुकडा आणि तीन हिरव्या वेलच्या. तर आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. हे सर्व अर्धा किलो प्लम केकसाठी परफेक्ट प्रमाण आहे. तर हा केक आपण अर्धा किलोचा बनवतोय, त्यासाठी मी सहा इंचचा राऊंड शेपचा टीन घेत आहे आणि त्यामध्ये मी बटर पेपर लावून घेत आहे. त्याचबरोबर मी साईडला सुद्धा बटर पेपर लावणार आहे, कारण त्यामुळे केकला साईडनी खूप छान टेक्स्चर येतं. तर बघू शकता अशा पद्धतीने हा टीन आपला रेडी झालेला आहे. चला तर आता आपण बॅटर बनवायला घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी घेत आहे अर्धा कप नॉर्मल टेम्परेचरवरचं म्हशीचं दूध. तर हे तापवून थंड केलेलं दूध आहे, हे मी घेते अर्धा कप. तर आता मी यामध्ये ॲड करते पाव कप तेल. त्यानंतर मी यामध्ये ॲड करते अर्धा टीस्पून व्हॅनिला इसेन्स. तर इसेन्समुळे आपल्या केकला खूप छान फ्लेवर येतो. तर आता यामध्ये मी ॲड करते मिक्सरमधून बारीक करून घेतलेली साखर, ज्यामध्ये खडे मसाले पण होते. ही साखर आपल्याला व्यवस्थितपणे चालूनच घ्यायची आहे. तर बघा हे सगळं यामध्ये ॲड केल्यानंतर हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यावरती आपण पुन्हा एकदा चाळण ठेवणार आहोत. आणि आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत सगळ्यात आधी एक कप मैदा. परफेक्ट अर्धा किलोच्या केकसाठी हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता यामध्येच मी ॲड करते दीड टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरमुळे आपल्या केकला खूप छान टेक्स्चर येतं. जे रेडीमेड प्रीमिक्स असतं त्यामध्ये सुद्धा कॉर्नफ्लॉवर असतं. तर यामध्ये मी एक tablespoon cocoa powder add करत आहे. ही अनस्वीटन्ड कोको पावडर आहे. तर कोणत्याही ब्रँडेड कंपनीची तुम्ही कोको पावडर यूज करू शकता, लूजमधली करू नका. तर बघा या सगळ्या गोष्टी मी अगदी व्यवस्थितपणे चाळून घेत आहे. आणि बेकिंग पावडर, बेकिंग सोडा ते सुद्धा यामध्ये आपण वापरणार आहोतच, पण ते सगळ्यात शेवटी. आणि त्याचं कारण पण मी तुम्हाला नंतर सांगेनच.
तर बघू शकता आता या सगळ्या गोष्टी मी अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घेते आणि तुम्ही इथे बघत असाल मला हे फेटताना अगदी कठीण जातंय, कारण यामध्ये लिक्विड कंटेंट थोडासा कमी आहे. सो आता या स्टेजला आपल्याला यामध्ये ॲड करायचं असतं कॅरमल सिरप, जे आपण मगाशी तयार केलं होतं. या सिरपमुळे आपल्या केकला टेक्स्चर खूप छान येतं आणि आणि चव सुद्धा खूप भन्नाट लागते आणि त्याचा ब्राऊन कलर सुद्धा आपल्या केकला येतो. त्यामुळे आपला केक बाहेरून आणि आतून खूप छान दिसतो, कारण तो ब्राऊन कलर आपल्या केकमध्ये उतरलेला असतो. तर बघा, हे मी आता व्यवस्थितपणे पुन्हा एकदा फेटून घेते आणि आता मात्र या बॅटरला स्मूथ असं टेक्स्चर येईल, तुम्ही बघू शकालच पुढे. तर आता यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत सगळे ड्राय फ्रूट्स जे आपण सोक करायला ठेवले होते. तर चला, सोक करून झाल्यानंतर यामध्ये जर ऑरेंज ज्यूस शिल्लक राहिलं तर ते आपल्याला फेकून द्यायचं नाही. तो ऑरेंज ज्यूस आहे तसा आहे तेवढा आपल्याला आपल्या केकमध्ये वापरायचा आहे आणि हे कंपल्सरी आहेच, कारण प्लम केकमधला हा सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे ऑरेंज ज्यूस. जे तुम्ही सोकिंगसाठी वापरणार असाल ते आपल्याला केकमध्ये टाकणं कंपल्सरी आहे. तर आता या बॅटरमध्ये मी ॲड करते बारीक केलेले तीन टेबलस्पून काजू आणि तीन टेबलस्पून बदाम. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी अशी घट्टच पाहिजे. तर आता मी यामध्ये ॲड करते एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा. तर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी ॲड करते दीड टी एस पी व्हिनेगर. तर हे व्हाईट व्हिनेगर आहे रेग्युलर. तर हे सर्व झाल्यानंतर आपल्याला लगेचच हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच हे आपल्याला टीनमध्ये ट्रान्सफर करायचं आहे, कारण व्हिनेगर ॲड केल्यानंतर आपलं बॅटर स्मूथ, लाईट वेट आणि फ्लफी होतं आणि केक तयार होण्यासाठी खूप छान मदत होते. तर बघा, हे सगळं बॅटर मी टीनमध्ये ओतून घेतले आणि लगेचच याला आपल्याला डेकोरेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे काजू, काले मनुके आणि मिक्स कलर तुटी फ्रुटी घेतलेले आहे. तर हा केक बेक करण्यासाठी मी एकदम छोट्या आकाराचं पातेलं वापरते. पातेलं प्रीहीट नाही केलं तरी चालेल, पण स्टार्टिंगपासून आपल्याला लो फ्लेमवर ह्या केक बेक करायचा आहे आणि एक तास या केकचं झाकण आपल्याला अजिबात उघडून बघायचं नाहीये. डायरेक्ट एक तासानंतर तुम्ही झाकण उघडून बघू शकता, आपला केक परफेक्टच बेक झालेला असेल. कारण तुम्ही अधेमध्ये जर झाकण उघडून बघितलं तर आपला केक छान बेक होत नाही, मध्येच खड्डा पडण्याची शक्यता असते. त्यामुळे एक तास झाला की झाकण उघडायचं. तर बघू शकता आपला केक एकदम परफेक्ट बेक झालेला आहे. तर हा केक हलकासा कोमट झाल्यानंतर मी याला टीनमधून बाहेर काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान हा आपला केक बेक झालेला आहे. तर या क्रिसमसला तुम्ही हा केक नक्की बनवून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका.